ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
दुचाकीवरून मुळेगाव तांडा ते हलहळ्ळीकडे जात असताना ट्रकने पाठीमागून दुचाकीला धडक दिल्याने 65 वर्षाच्या वृद्धाचा मृत्यू झाला. हनुमंत मल्लप्पा ढब्बे, वय 65, राहणार हलहळ्ळी, अक्कलकोट असे मृत वृद्धाचे नाव आहे. ही घटना रविवारी घडली. रविवारी दुपारी 2च्या सुमारास ढब्बे हे दुचाकीवरून जात असताना मुळेगाव तांड्याच्या कमानीजवळ पाठीमागून येणाऱ्या ट्रकने त्यांच्या दुचाकीला जोरात धडक दिली. या धडकेत त्यांच्या डोक्याला गंभीर इजा झाली. शिवाय सर्वांगास मार लागल्याने त्यांना खासगी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. त्यानंतर पुढील उपचारासाठी त्यांना छत्रपती शिवाजी महाराज शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. दरम्यान त्यांचा मृत्यू झाला.